अजितदादांना जनता मतपेटीतून उत्तर देईल. आमदार दीपक चव्हाणांचे अजितदादांनी रामराजेंवर केलेल्या आरोपांवर वक्तव्य. राज्यात विधानसभेचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. फलटणच्या राजेघराण्याच्या राजकारणामुळे संपूर्ण राज्यात सतत चर्चेत असलेला फलटण मतदारसंघ नवनवीन घडामोडींमुळे गाजत आहे. मागच्या 2 दिवसांपूर्वी अजितदादांनी फलटणमध्ये केलेल्या काही वक्तव्यांमुळे फलटणचे राजकारण चांगलेच ढवळून निघाले आहे. अजितदादांनी रामराजेंचा अप्रत्यक्षरित्या जोरदार समाचार घेतला होता. मात्र यावर फलटणचे आमदार रामराजेंचे निकटवर्तीय असलेले दीपक चव्हाण यांनी मोठे भाष्य केले आहे. आमदार चव्हाण यांनी सांगितले की अजितदादांना जनता मतपेटीतून उत्तर देईल. आता मी त्यांच्याबाबत बोलणे उचित नाही. दीपक चव्हाण गेल्या महिन्यातच अजितदादांच्या पक्षातून बाहेर पडले आहेत. मात्र त्यांनी थेट दादांनाच आव्हान दिल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. रामराजे निंबाळकर यांच्या माध्यमातून मी पुढील राजकीय वाटचाल सुरू ठेवणार आहे. माझा पक्ष हा रामराजेच आहेत, असेही आमदार चव्हाण यांनी सांगितले. मी फलटणच्या विकासासाठी कायम कटिबद्ध राहणार असून फलटणमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होण्यासाठी नवनवीन प्रकल्प आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. अजितदादांची या सरकारमध्ये कुचंबणा होत होती. पूर्वीचे अजितदादा आता राहिले नाहीत, असेही मोठे वक्तव्य आमदार चव्हाण यांनी केले आहे. त्यामुळे फलटणकरांमधून याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. दरम्यान रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी प्रशासनाला हाताशी धरून जनतेला त्रास द्यायचे धोरण राबवले होते. कार्यकर्त्यांवर अन्याय केला जात होता. त्यामुळे आम्ही युती सरकार मधून बाहेर पडलो. आम्ही अजितदादांसोबत गेलो असलो तरी आम्ही कायम शरद पवार साहेबांच्या विचारांना मानणारेच आहोत. माझ्या मतदारसंघातील प्रस्तावित कामे रखडू नयेत, लोकांची कामे मार्गी लागावीत म्हणून आम्ही अजितदादांसोबत अर्थातच सत्तेसोबत गेलो होतो, असेही दीपक चव्हाण यांनी सांगितले. मी केलेल्या विकास कामांच्या जोरावर माझा विजय निश्चित आहे, असाही विश्वास आमदार दीपक चव्हाण यांनी व्यक्त केला.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या आमदाराची चर्चा आहे, ज्या आमदारामुळं राज्यातील दोन नेत्यांमध्ये वाद निर्माण झाले आणि हा आमदार माझा म्हणून दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली, सभेमध्ये नाव घेतलं गेलं, ते आमदार म्हणजे दीपक चव्हाण. या आमदारांना अजितदादांनी उमेदवारी जाहीर केली, नंतर रामराजे यांनी बरोबर त्यांना घेतलं आणि आज हे आमदार राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून तुतारीच्या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. आता यांची प्रचार सभा होत आहेत आणि या आमदारांशी आपण बोलणार आहोत. हे आहेत दीपक चव्हाण. तुम्हाला एका गटात घेण्यासाठी म्हणजे अजितदादांनी तुमचं नाव जाहीर केलं, तुम्हाला बरोबर घेतलं, नाव जाहीर केलं, दुसऱ्या बाजूला नाव जाहीर झाल्यानंतर तुम्ही शरद पवार गटात प्रवेश केला संजीव राजे आणि सगळ्या निंबाळकर फॅमिलीनी. ही नेमकी प्रक्रिया काय घडली हे महाराष्ट्राला कळवून द्या.
आम्ही जरी अजितदादासोबत सत्तेमध्ये गेलो होतो तरी सुद्धा मनाने आम्ही शरद पवार साहेबांसोबतच होतो.
हा, बर
त्यांच्यासोबत सत्तेमध्ये जाण्याचं कारण म्हणजे महाविकास आघाडी सरकार असताना महाविकास आघाडी सरकार सुरळीत चालू होतं आणि कामही चांगल्या प्रमाणात होत होती, परंतु दुर्दैवाने महाविकास आघाडी सरकारमध्ये फूट पडली, शिवसेनेमध्ये फूट पडली आणि सरकार ते कोसळलं आणि आम्हाला सत्तेबाहेर जावं लागलं.
बर बर अच्छा.
आणि सत्तेबाहेर गेल्यानंतर लगेच त्या काळामध्ये जी कामं आमची जवळ 200-250 कोटी रुपयाची कामं ही मंजूर होती, त्या सर्व कामाला स्थगिती मिळाली.
बर अच्छा.
आणि 1.25 ते 1.5 वर्ष सत्तेबाहेर राहिल्यानंतर हे राहत असतानाच लोकांचा प्रचंड कामासाठी दबाव होता, प्रेशर होतं, कामं झाली पाहिजे होती आणि कामाचे नारळी आम्ही फोडले होते आणि त्यामुळे लोकांच्या कामाच्या आग्रहामुळं त्या ठिकाणी आम्ही पाण्याची कामं होणं अपेक्षित होतं आणि त्यासाठी खऱ्यात आम्ही सत्तेमध्ये सहभागी झालो.
बर बर बर
परंतु एकंदर या सत्तेमध्ये गेल्यानंतर जो काय मान सन्मान मिळायला पाहिजे होता, अगदी मी खात्रीने सांगेल की अजितदादा आमचे त्यावेळी नेते होते, पण तुम्ही सुद्धा त्यांची अवस्था बघितली असेल की त्यांची सुद्धा कुचंबना नक्कीच त्या सरकारमध्ये होत होती.
हां, अजितदादांची पण
म्हणजे पूर्वी जे अजितदादा होते आपण सर्वांनी बघितले आणि सरकारमध्ये गेल्यानंतर ती दादांचं जो एकदम जे स्वभाव होता त्याला स्वभावाला मुरड घातली गेली.
बरोबर आहे. बरोबर बरोबर.
ती कशामुळे, तर ती प्रचंड जे महाविकास आघाडी सरकारमध्ये असताना दादांचं स्थान हे पहिल्या क्रमांकाला होतं आणि सरकारमध्ये त्यांचं वजन होतं, पण या सरकारमध्ये आल्यानंतर निश्चितपणे त्यांचा नंबर हा खाली गेला.
बरोबर बरोबर. अच्छा.
ही वस्तुस्थिती आहे.
आमदार साहेब, खरं तर फलटणचं राजकारण हे दोन्ही निंबाळकरांच्या अवतीभोवती फिरतं. तुम्ही रामराजेंचे कट्टर समर्थक आहात. गेले दोन टर्म तुमच्या आमदार, ही तिसरी टर्म आहे मला वाटतं, तिसरी टर्म, चौथी टर्म आहे, चौथी टर्म आहे.
चौथं
तर फलटणच्या राजकारणामधलं दोन निंबाळकरांच्या वादामध्ये बद्दल आपण नेमकं काय सांगाल की जो त्रास होत होता तुम्हाला आमदार म्हणून पण त्रास होतो, तुम्ही एका व्यासपीठावर पण बोलला होता की रणजित निंबाळकरांचा प्रचंड त्रास होतोय म्हणून, तर त्या बाबतीत काय सांगाल?
आणि आमदार म्हणून मला वैयक्तिक त्रास होत नव्हता, परंतु प्रशासना हातामध्ये घेऊन जी आमच्या कार्यकर्त्यावर जे दडपशाही होत होती, आमच्या कार्यकर्त्यावर जो अन्याय होत होता, ही वस्तुस्थिती होती.
पण कार्यकर्त्यांना तुमच्या. हा, बर
आम्हाला अनेक कार्यकर्त्यांचे पुण्याचे पोलीस स्टेशनला आमचं ऐकलं जात नाही, महसूल खात्यामध्ये असेल, या सगळं महसूल असेल, प्रशासन किंवा पोलीस खातं असेल, या प्रशासनाचा आधार घेऊन जो काही आमच्या कार्यकर्त्यावर अन्याय होत होता आणि अन्याय कार्यकर्त्याची कुचंबना होत होती आणि त्यामुळे सरकारमध्ये राहून सुद्धा मग शेवटी आम्ही सत्तेमध्ये जाण्याचं ते एक प्रमुख कारण होतं की कार्यकर्त्याचं संरक्षण व्हावं.
बर अच्छा. बर बर.
ते जर होत नसेल तर मग सत्तेमध्ये राहून उपयोग काय?
उपयोग काय? म्हणजे कार्यकर्त्यांवरती होणारा जो अन्याय आहे हे प्रमुख कारण आहे की तुम्हाला पक्ष बदलायचा थोडक्यात.
हो, प्रमुख कारण आहेच.
परवा अजितदादा फलटणमध्ये आले होते. फलटणमध्ये येऊन त्यांनी आपल्या विरोधातले जे उमेदवार आहेत सचिन कांबळे पाटील यांच्या प्रचाराच्या दरम्यान रामराजेंबद्दल अतिशय द्वेषाने भाषण केलं आणि त्याच्यामध्ये श्रीमंत श्रीमंत असा उल्लेख करून त्यांनी सांगितलं की जर दम असेल तर दीपक चव्हाणांच्या प्रचाराला याच, तुम्ही आमदार कसे राहता ते बघतो. याला तुम्ही कसं बघता?
मुळात दादा जे बोलले ते खरं तर दादा त्यांच्या पक्षाच्या प्रचारात आले होते, त्यामुळे सभेमध्ये असलेले लोकांना खुश वाटावं, त्यांना समाधान वाटावं म्हणून ते बोलले.
बरोबर. बर.
पण निश्चितपणे आमच्या कुठल्याही फलटण तालुक्यातल्या लोकांना ते जनतेला आवडलेलं नाही.
बरोबर.
आणि त्यामुळे निश्चितपणे त्याचं जो त्याला काय म्हणतो आपण रिॲक्शन येण्यात निश्चितपणे येणार आहे.
रिॲक्शन, हा याची रिॲक्शन कशा पद्धतीने दिसेल, म्हणजे की मतपेटीतून दिसणार आहे का दुसऱ्या पद्धतीने?
ते मतपेटीतून.
मतपेटीतून. आता हा जो सगळा प्रचार करताय हा फलटणचा व्यापक मतदारसंघ आहे, एका बाजूला दुष्काळी कंपनीज पण मोठ्या आहेत, तुमची MIDC मोठी आहे, तर फलटणचा विकास कसा व्हावा, काय व्हावा, एक विजन काय आहे आमदार म्हणून तुमचं, आणि जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर तुमचा रोल काय असेल त्याच्यामध्ये, काय सांगाल?
नाही, रोल काय, पक्ष आदेश दिल त्यामुळे आमचा रोल असणार आहे.
बर.
त्यामुळं आणि विजन म्हणलं तर आता ज्याप्रमाणे रामराजे साहेबांच्या माध्यमातूनच त्यांच्या काळामध्ये सुरुवात झाली, डोमलकोळीचं पाणी आमच्या तालुक्यामध्ये पूर्ण आलं, नीरा देवकरचंही काम आता येण्याच्या म्हणजे वाटेवर आहे, काम चालू आहे.
बर. बरोबर.
आणि त्यामुळं बरोबर 90-95% आमचा तालुका बागायत भविष्यकाळामध्ये होणार आहे.
अच्छा.
परंतु त्याबरोबर शेतीबरोबर शेतीला जरी पाणी आलं तरीसुद्धा जे वाढती बेरोजगारी जी वाढते त्यालाही कुठंतरी त्याचा उपाय शोधणं आवश्यक आहे. कमी स्तराचा उद्योग आला आहे, मागच्या महिन्यामध्ये आणखी 2 उद्योग आता त्याचं काम कंपनीचं काम सुरू आहे. क्यूब इंडिया नावाची कंपनी आहे, महिंद्रा लॉजिस्टिक नावाची कंपनी आहे.
बरोबर. बर.
पण तेवढ्यावर आपल्याला समाधान न मानता आणखी या पुढच्या काळामध्ये आणखी उद्योगधंदे आपल्या तालुक्यामध्ये कसे येतील असा प्रयत्न आमचा पुढच्या काळामध्ये असणार आहे.
विरोधकांचं आव्हान तुम्हाला नेमकं कितपत वाटतंय?
विरोधकांचं आव्हान आम्ही मुळात आता आमचं उद्दिष्ट आहे या ठिकाणी आमचा नंबर हा मतपत्रिका एक क्रमांक आहे.
बर.
आता एक क्रमांकच कसा राहील याकडे आमचं लक्ष आहे.
बर.
त्यामुळे 2-3 आता कोण आहे हे आम्ही अजून काही बघितलं नाही.
बर. शेवटचा माझा प्रश्न आहे, नेमकं तुम्ही तुमच्या फलटण तालुक्यातील जनतेला काय आव्हान करणार आणि मतदारांना का तुम्हाला निवडून द्यावं?
मी आपल्याही कल्पना आहे की पवारसाहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरुवातीला मला 9 साली पहिल्यांदा तिकीट मिळालं, त्यानंतर पुढच्या आणखी 2 टर्मसुद्धा मला पवारसाहेबांच्या आशीर्वादानं, रामराजे साहेबांच्या आशीर्वादाने, संपूर्ण जनतेच्या सहकार्यामुळं मी या ठिकाणी प्रयत्न करू शकलो.
बरोबर. बर.
आणि ते करताना मी निश्चितपणे खात्रीने सांगेल की अतिशय प्रामाणिकपणे मी ते करण्याचा प्रयत्न केला आहे.
बर.
जनतेचे प्रश्न विधानसभेत मांडून ते सोडण्याचा प्रयत्न केला आहे. गावोगावी विकास कामही करण्यामध्ये कुठं कमतरता नाही आणि त्याबरोबरच प्रमुख जे प्रश्न होते तेही मार्गी लावण्याचा, पाण्याचे प्रश्न असतील तेही प्रश्न मार्गी लावण्याचा आमचा निश्चितपणे त्यामध्ये आम्हाला बऱ्यापैकी यश मिळालं आहे.
एकंदरच हे होते साताऱ्याच्या फलटण विधानसभेचे आमदार दीपक चव्हाण, ज्यांच्यासाठी अजित पवारांनीही जंगजंग पछाडली, परंतु दीपक चव्हाणांनी रामराजे नाईक निंबाळकर आणि निंबाळकर कुटुंबाबरोबर राहायचा निर्णय घेतला आणि आज ते महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, जे फलटण विधानसभेमधनं निवडणूक लढवत आहेत आणि त्यांना त्यांच्या विजयाची खात्री त्यांनी बोलून दाखवलेली आहे.